नमस्कार, माझे नाव वेदांत संदेश वरेकर, गट क्रमांक दोन, इयत्ता तिसरी. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर श्री सरस्वती देवीचे दोन श्लोक म्हणणार आहे. पहिला श्लोक, सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. या श्लोकाचा अर्थ असा, वरदान देणाऱ्या व इच्छेनुसार रूपे धारण करणाऱ्या हे सरस्वती देवी, तुला नमस्कार करतो. मी ज्ञान मिळवण्यास सुरुवात करीत आहे. मला नेहमी यश मिळत राहो. स्पष्टीकरण, देवी सरस्वतीला विद्येची व कलेची देवता मानले जाते. तिच्या आशीर्वादामुळे आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, यश मिळते. म्हणूनच अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी श्री सरस्वती देवीची प्रार्थना केली पाहिजे, तिला नमस्कार केला पाहिजे. दुसरा श्लोक, शुक्लां ब्रह्मविचार सार परमां आद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्. या श्लोकाचा अर्थ असा, शुभ्रवर्णाच्या ब्रह्मविचाराचे सार असणाऱ्या, आदिशक्ती असणाऱ्या, संपूर्ण जगाला व्यापून असलेल्या, अभय देणाऱ्या, वीणा व पुस्तक धारण करणाऱ्या, अज्ञानरूपी अंधकार नष्ट करणाऱ्या, हातात स्फटिकांची शुभ्र माळ धारण करणाऱ्या, कमळाच्या आसनावर विराजमान असलेल्या अशा या बुद्धी प्रदान करणाऱ्या परमेश्वरी भगवती सरस्वतीला मी नमस्कार करतो. स्पष्टीकरण, या श्लोकात देवी सरस्वतीचे वर्णन केलेले आहे. शुभ्र रंग हे देवी सरस्वतीचे प्रतीक आहे. गौरवर्णाच्या सरस्वती देवीने आपल्या चैतन्याने संपूर्ण जगाला व्यापलेले आहे. जिने ब्रह्मविचाराचा संपूर्ण अर्थ जाणलेला आहे. सरस्वती देवीच्या हातातील वीणा हे कलेचे प्रतीक आहे, तर पुस्तक हे ज्ञानाचे प्रतीक आहे. ज्ञानप्राप्तीमुळे आपल्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार नष्ट होतो. देवीच्या प्रार्थनेमुळे सर्व प्रकारच्या भीतीचा नाश होतो. देवीच्या हातातील स्फटिकांची माळ ही एकाग्रता व ध्यानाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी देखील आपल्या अभ्यासात एकाग्रता ठेवली पाहिजे. कमळ हे श्री सरस्वती देवीचे आवडते फूल आहे. ज्याप्रमाणे कमळ हे चिखलात उमलून देखील आपले सौंदर्य टिकवून ठेवते, त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत. अशा या विद्येची देवता श्री सरस्वती देवीला मी मनापासून नमस्कार करतो. धन्यवाद.